पप्पा, मला फ्रुटी पाहिजे.
काय? आणि तुझी फ्रुटी कुठे गेली?
फ्रीजमध्ये तो असेल पहा ना कुठेतरी.
फ्रीजमध्ये ठेवली का?
हा.
मग उठायचं, घ्यायची फ्रीज मधून बाटली.
मम्मी नव्हती म्हणत, मम्मी ना तनुलाच दिलं.
थांब, मी देतो तुला.
हा.
इथं फ्रीज मधून काढून घ्यायची ना बाटली. ही काय इथंच ठेवलेली आहे फ्रुटी.
अरे आता काय करू?
पाणी दे ग एक ग्लास.
हा.
पाणी दे ना मला. धर.
फ्रुटी.
हम्म.
अगं मँगो आहे.
काय देऊ, पाणी का?
मँगो.
हा, पाणी दे मला, लय ताण लागली मला.
बाबा, मँगो ज्यूस.
हम्म, तेवढे काय ग?
साप पाय किती मोठे आहे.
कुठे?
तिकडं.
यो बाबू, ए थांब नाही तिथं.
बाबू, एवढा कुठून घुसला?
थांब ए, थांब व्हायला.
अरे थांब आहे पोरी बाबू.
ही खत खतरनाक आहे रे.
अरे किती डेंजर होतो.
कुठून आला साप आहे साप.
काय तू आई.
पप्पा, काय बोलते?
हा. साप आहे म्हणून काय बोला त्या.
तो काय तुला दिसत नाही का?
इकडं वळ, इकडं वळ. माग वय, माग वय, थांब.
ए, आता कसं काय काढायचं?
हे मला ब्या वाटत आहे, धर.
ते दार उघडा ना, ते दार उघडा ना.
मी नाही जाणार भाऊ तिकडं, तूच जाय, मला ब्या वाटत आहे.
ही जाळी इकडे गेली.
ती जाळीवर इकडं.
मरू दे, दार उघडा ना, मला भ्या वाटू राहिली.
थांब. इकडं वय, इकडं वय, इकडं वय.
आता कसं काय काढायचं बा, मला भ्या वाटू राहिली.
हा ना, दीपालीला बोलव पटकन.
तुम्ही बोलवा बाई, मला उभं राहू द्या इथं.
दीपाली, थांब. एक.
सरकला पुढं पुढं सरकू राहिला तो.
हा. दीपाली, साप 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 आहे साप किचन मध्ये, लवकर ये, लवकर ये, साप आहे किचन मध्ये. शीतलने पाहिला.
ते त्या बाई.
बाबू कुठून आला पण?
काय बाई, कुठून आलाय?
त्या बाय.
यो बाबू, लय मोठा आहे.
हे काय किचन मध्ये.
ए बाबू, दरवाजा उघडायला लागला दरवाजा.
ए, आता
त्याला कस काय काढायचं आता?
त्या बेसिंगच्या पाईपातून आला काय खालून?
काय माहिती कुठून आलाय.
तिकडूनच आला असेल खिडकी.
वय इकडं, इकडं वय, वय इकडं वय. काही उद्योग करशील. ए घाबरून इथंच थांब तू, खाली नको उतरू.
आला असं आला, आला.
वय वय, वर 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 बस, खाली उतरू नको.
हो, तो तिकडे गेला वाटतं. इकडं.
कुठं?
हे किचन मध्ये पळाला तो बाबू.
ए, थांबा बाई.
कुठे कुठे?
डब्याजवळ इकडे इकडे.
यो बाबू, डब्यात घुसून राहिला तो.
बाई गं, तिकडं पोळायचा डबा आहे माझ्याजवळ.
हे बाबू, आता काय डब्यात घुसून राहिला.
अहो, तो दरवाजा खोलला, जाईल ना मोकळा निघून.
दरवाजा खोल ना, दरवाजा खोल ना पटकन.
जाईल ना निघून मग. डब्यात मध्ये घुसून राहिला, रॅक खाली घुसला ना, काढायचं लय मुश्किल मध्ये मध्ये काय आहे?
हा ना. हा ना.
यो बाई.
त्या आईला कस काय बा.
आता कसं काय काढायचं?
लय डेंजर आहे.
हा ना, मला टेन्शन आलंय.
हा ना.
इतक्या वेळा तर काही नव्हतं, कुठून आलं का रे? हो.
आवाज ते दूध बीध तापवलं असेल ना, त्याच्या वासाने आला बरोबर.
हा पैप इकडे.
झाडा पाणी किती तो.
हा पैप आहे ना, काल मी नळी साफ केली आणि परत असा आहे इकडं वर आहे ना, असा होता.
हा, म्हणून घुसला बरं का तो. हा, तो बरोबर वर आला.
हा, त्याच्यातूनच आलाय.
त्याच्यातूनच.
इथे बरं रॅक खाली गेला ताई.
बाई
यो बाबू, इथून तिकडे घुसला तो आता.
बाबू, आता हा ना, आता अहो, तो टाकीच्या माग गेला आता.
करायचं कसं काय काढायचं?
शेप दिसत तेव्हा इकून.
ए, तेव्हा
शेप आहे, शेप शेप
कुठे गेला?
लय बॅग दिसू राहिली.
बाहेर आहे.
यो बाबू, यो टाकीच्या मागे गेलाय तो.
ए, मागवा मागवा.
आता काढ माग.
ए, आता हे पोरं घाबरले रडू
मागवा.
तो त- काय रे, काय झालं याला?
राहिले.
काय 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 झालं माऊली?
काय झालं? काय झालं?
काय ला- तनू तनूनी मारलं का?
ए, अरे इथं साप निघाला आणि तिकडे मारायला चालल्या.
इकडे वय, इकडे वय.
हे बाय, आता तो याच्या टाके खाली गेला, आता कसं काय काढायचा?
हे हा ना.
राहुलला बोलून आणू का?
हे हा, चला.
पटकन. हा, त्यालाच बोलू ना पटकन, तो बराबर साप धरेन.
चला चला.
चला गं.
हे पोरांनो, बाहेर निघा पटकन, बाहेर निघा, बाहेर निघ पटकन. तनू गेली का बाहेर? चल पटकन.